जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. सध्या मी अ, नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर आहे आणि पवित्र दीक्षाभूमीवर देशभरातून सर्वच जाती धर्माचे जे लोक आहे या ठिकाणी येतात आणि इथून प्रेरणा घेऊन जातात. अ, असेच एक जे महाराज आहे, आज हे महाराज अ, दीक्षाभूमीवर आलेले आहे. अ, आपण बघू शकता महाराजांच्या गळ्यामध्ये माळा आहे. माळ म्हटलं की महाराज तिथे अ, आलेच. आणि विशेष करून मी एक सांगू इच्छितो की श्री विठ्ठल अ, जी माळ आहे अ, महाराजांच्या गळ्यामध्ये आहे.
चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय जनता युवा मोर्चाचे नमो युवा संमेलन दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस ला ठीक तीन वाजता माननीय श्री जे पी नड्डाजी, राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय जनता पक्ष व तेजस्वी सूर्या, खासदार व अध्यक्ष राष्ट्रीय युवा मोर्चा यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली, तसेच केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्रचे भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे व राहुल लोणीकर, प्रदेशाध्यक्ष युवा मोर्चा यांच्या प्रमुख उपस्थित आयोजित करण्यात आला आहे. तर युवकांनो, तुमच्या उज्ज्वल भविष्याच्या मार्गदर्शनासाठी लाखो संख्येने उपस्थित राहा. स्थळ Jamnalal Bajaj administrative building, campus square ते अंबाझरी टी पॉइंट, नागपूर.
महाराज, तुमचं दीक्षाभूमीवर स्वागत आहे. अ, आज तुम्ही दीक्षाभूमीवर आला आणि दीक्षाभूमीवरून तुम्ही तुमच्या जेव्हा गावी जाल काय प्रेरणा घेऊन जाल? नाव सांगा आधी, तुम्ही कुठून आले ते सांगाल आणि काय प्रेरणा घेऊन जाल ते सांगाल.
मी संजय गिरमकर, संजय चंद्रकांत गिरमकर, आढळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणचा रहिवासी आहे.
बिलकुल.
आणि अनेक दिवसाचं माझं स्वप्न होतं की दीक्षाभूमीला कधीतरी या ठिकाणी यायचं, दर्शन घ्यायचं या ठिकाणी दीक्षाभूमीचं, म्हणून या ठिकाणी मी आलो.
यायचं. हम्म.
जगाला शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध आणि त्यांनी जो मार्ग सांगितला त्या मार्गावर हजारो लाखो लोकांना अगदी हात धरून चालवणारे भारताचे जे आपण महापुरुष ज्यांना म्हणतो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विश्वरत्न म्हटलं तरी चालेल.
संदेश. बिलकुल. विश्वरत्न.
यांनी या ठिकाणी अनेक जो काही समाज आहे त्या समाजाला गौतम बुद्धांचे विचार दिले आणि त्यामुळं ही भूमी निश्चितच पवित्र आहे आणि आपणा सर्व भारतीयांसाठी, जगासाठी वंदनीय तर निश्चितच आहे.
बिलकुल.
त्यामुळे या ठिकाणी येऊन निश्चितच आनंद झाला, शांतता वाटली. या ठिकाणी आताच स्तूपामध्ये दर्शन घेतलं, फार बरं वाटलं आणि अतिशय सुंदर गौतम बुद्धांच्या त्या ठिकाणी मूर्ती आहेत, त्यांचं दर्शन घेतलं.
हम्म.
आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील अनेक प्रसंगाचा जे काही फोटो आहेत, इतिहास आहे, जो फोटोमध्ये फोटो मार्गाने किंवा दाखवलेला आहे, तो संपूर्ण पाहिला.
इतिहास आहे, हा
तर फार बरं वाटतं की एक महापुरुष जो बनण्यासाठी सुद्धा की महापुरुष असा होत नाही, विश्वरत्न असं होत नाही, त्यासाठी अनेक अपार कष्ट त्या
त्याग करावा लागतो,
त्याग करावा लागतो, कष्ट घ्यावं लागतं. वाचन आहे, अनुकरण आहे आणि या सर्व बाबतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी जीवनी आहे, जीवन परिचय आहे, तो अतिशय शांत मनाने पाहिला, बरं वाटलं, फार सुंदर वाटलं या ठिकाणी येऊन.
ते तुम्ही आज बघितलं. तुम्ही कुठल्या मठामध्ये बसता की म्हणजे महाराज म्हणून तुम्ही आता अ,
नाही नाही मी नाही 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 असं आहे की एखादं पद किंवा मी मला लावू इच्छित नाही, तो माझा अहंकार.
म्हणजे मग तुम्ही जो हा आता असा जो अच्छा वारकरी आहे, अच्छा
मी एक वारकरी आहे, पंढरपूरचा वारकरी आहे मी, विठ्ठल भक्त आहे.
हम्म.
आणि मला मला वाटतं की मी एक संताच्या चरणाची धूळ आहे, त्यामुळं त्याच्या पलीकडं मी काय, त्याच्या पलीकडं काय नाही.
नाही ते बिलकुल. विठ्ठल संत तुकाराम महाराज.
संतांचे विचार घेऊन जगणारा एक सामान्य साधक आहे. माझा काय कुठला मठ नाही, काय नाही, तसं काही नाही. एक सामान्य आयुष्य जगणारे आम्ही माणसं आहोत.
म्हणजे नक्कीच तुम्ही जेव्हा समाजामध्ये जाता तेव्हा समाजासमोर म्हणजे नेमकं कसं प्रबोधन करता?
कधी
मग समाजामध्ये काय बुद्ध वगैरे त्यांना सांगता काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगता काय, की आणखी काही सांगता?
समाज प्रबोधन हा जो विषय आहे हा तुम्ही एकाएकी जर आपण कुणाला बौद्ध सांगितलं किंवा तर ते फार उच्च पातळी होईल.
हम्म.
आपल्या अध्यात्माची किंवा आपल्या कोणत्याही गौतम बुद्ध असतील किंवा जे कोणी तत्ववेत्ते असतील, आपला सगळ्यात मोठा आज सध्याच्या घडीचा हा दोष आहे की आपण डायरेक्ट उच्च विचार अभ्यास करतो आणि आपल्याला वाटतं आपण तिथे आहोत. आणि त्यामुळं जर आपण उच्च विचार सांगितले, लोकांनी ऐकले तरी अनुकरण करणं फार अवघड होतं. गौतम बुद्ध समजण्यासाठी आपल्याला आधी शांती, दया, प्रेम, करुणा, अहिंसा या गोष्टीचा आपल्याला सुरुवातीला पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी आणि त्यानंतर मग एक विधेयी परमात्मा पाहणे की ज्याला कसलंही रूप नाही, त्याची पूजाही न करणे मूर्तीपूजेत, मग कुठेतरी आपण गौतम बुद्धाचे विचार सांगू शकतो.
बिलकुल प्रत्येकाच्या
हा बौद्ध मत संकेत हा फार मोठा आहे आणि तो ज्यावेळेस जगाला कळेल त्यावेळेस जगाला शांतता कळेल.
बिलकुल बिलकुल नक्कीच. नाही, जगाला कळलं पण भारताला कळलं नाही, कारण भगवान गौतम बुद्धाला जगानं स्वीकार केलेला आहे. जवळपास अठरा वीस देशामध्ये भगवान गौतम बुद्धाला मानतात, पण भारतात बुद्धाने जन्म घेतला, इथे बुद्धाला तेवढे मानत.
नाही, बुद्ध बुद्ध कळतो, सगळ्यांना कळतो. जो माणूस ज्याला समोरच्याला जर काटा टोचला तर ज्याला करुणा निर्माण होती त्याला बौद्ध कळलेलाच आहे. बौद्ध कळणं म्हणजे बौद्ध फक्त मी बौद्ध आहे हा फार संकुचित विचार मी सम कारण का तर मी नावाने बौद्ध होऊ शकतो पण कृतीने नाही ना होऊ शकत.
हा, संकुचित विचार, बिलकुल. बरोबर आहे, पण कर्माने नाही, कृतीने कृतीने व्हायला.
आणि मला कृतीने बौद्ध व्हायचंय, मला कृतीने भगवान परमात्मा श्रीकृष्ण व्हायचंय, मला भगवान विठ्ठलही व्हायचंय. आणि जे जे जगातले प्रत्येक धर्माचा आपण जर सगळा सार काढला तर शेवट मानवी समाजाला, प्राण्यांना, या शर ईश्वर किंवा नश्वर हे ज्या काही या पृथ्वीवर गोष्टी आहेत यांना समतोल वागणे
बिलकुल नाही, बिलकुल समतोल वागणे हाच एक सार निघतो.
सार आहे बरोबर.
पण आपण बघू शकतो की पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा एकोणीसशे छप्पनचा जो काळ होता, दलितांना मंदिरात येण्याचा सुद्धा सुद्धा मनाई करत होते. जे विठ्ठलाचं जे मंदिर आहे पंढरपूरचं, त्या मंदिरामध्ये दलितांना प्रवेश नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रवेशासाठी संघर्ष करावा लागला, काळाराम उपोषण करावं लागलं काळाराम मंदिरासाठी.
बरोबर बरोबर. संघर्ष केला, साने गुरुजींनी उपोषण केलं, बरोबर. हा,
म्हणजे आजचाच दिवस तो एक मार्च त्या दिवशी ही परिस्थिती तिथे होती. मग अशा वेळेस तेव्हा तेव्हाचे जे लोक होते त्या मनुवादी वृत्तीचे लोक, त्या लोकांना म्हणजे तेव्हा समजलं नाही की मग समतोल विचार सगळ्यांचेच आहे, सगळ्या धर्माचे आहे.
नाही आता तुम्ही म्हणता हे बरोबर आहे, पण आपण त्या एकोणीसशे छप्पनच्या आधी जर बाराव्या शतकात गेलो तर चोखोबा आमच्यासाठी शिरसावंदे आहेत. अनेक सावता बाबा त्यांना आम्ही अजूनही म्हणजे कोणते जे संत परंपरा आहे ती एक एक संत परंपरा ही काय अशी नाही की एक विशिष्ट त्यात जातच नाही.
आहे संत तुकाराम आहे,
तो वैष्णव आहे तो वैष्णव आहे, त्यात माळी आहे, सर्व समाज आहे, नरहरी सोनार आहेत, आमचे चोखोबा आहेत. आणि आजही आम्ही चोखोबाचे अभंग, चोखोबाचे तत्व, चोखोबांना नमन केल्याशिवाय मान एवढा आहे, आज आमचा मान एवढा आहे वारकरी संप्रदायामध्ये की पंढरपूरला जाणारा प्रत्येक वारकरी बघा, प्रत्येक वारकरी आधी चोखोबांचं दर्शन घेतो.
नाही बिलकुल चोखो अभंग आहे, तुकारामाचे अभंग आहे. हो बिलकुल बिलकुल.
हा त्यांचं स्थान आहे. म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायाची सुरुवातच चोखोबापासून होते महाराज. त्यामुळं अशा गोष्टी येत राहणार. बघा,
काळ बदलत जात आहे.
काळ बदलत जाईल, कधीतरी हे विचार येईल. ज्यावेळेस आपण अनुकरण करायला सुरुवात करू त्यावेळेस कोणी म्हणेल की नाही नाही ये बंदा ये बहुत अच्छा है, ये बौद्ध है, ये नहीं नहीं ये हिंदू है, बहुत अच्छा बंदा है. तो हे बनायचंय आपल्याला की प्रत्येकाने प्रत्येकाचे
भारतीय संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी प्रथमच म्हटलंय की मी प्रथम भारतीय आणि अंततही भारतीय.
हा बरोबर बरोबर.
पण आता जे काही जे आहे म्हणजे मानसिक संकुचित मानसिकचे जे जे लोक आहे आजही धर्माला धरूनच एकदम राहतात.
काय होतं, ही खिचडी आहे.
या खिचडीत सगळे पदार्थ असणार आहेत. तुम्ही जर ते खिचडीत समजा सगळे जर चांगले झाले तर मग तुम्हाला आम्हाला चर्चा करायला विषय काय राहणार? आपल्याला चांगलं कधी बनता येतं? ज्यावेळेस कोणतरी वाईट असतं. आपल्याला तुकोबरायांनी एवढा सुंदर विचार केलाय, विचार दिलेला आहे की जग अवघे देव सारी उपदेशाची ठेव. एखादा वाईट असला, दारू पित असला तर आपण त्याच्याकडूनही उपदेश चांगला शिकू शकतो की हा असं करायचं नाही, याने लिव्हर खराब होतं, कुटुंबाचं वाताहत होते. एखादा बुडत असला आणि त्यानं जर सांगितलं की या ठिकाणी पाण्याचा भोवरा आहे आणि मी बुडतोय पण कोणी येऊ नको, तर त्या बुडणाऱ्याचा उपदेश मानणारा जो संप्रदाय आहे किंवा जो लोक आहेत ते आपल्या महाराष्ट्रात, आपल्या भारतात आहेत. त्यामुळं आपण सहिष्णुता आपल्यात असणं हे सगळ्यात मोठा गुण आहे. कुणीही असो, कोणतंही तत्वज्ञान असो, आणि अगदी आहे. आपण नाही शोधलं तर आपल्याला नाही दिसणार. आपण जर आतापासून असं शोधलं की चला आपण पाहू की किती कट्टर लोक आहेत, तर आपल्याला ठिकठिकाणी कट्टर लोक दिसतील. आणि आपण जर आज ठरवलं की आपल्याला ठीक आहे, आपल्याला चांगली लोक शोधायचे, तर मी तुम्हाला अगदी छातीठोकपणे सांगतो की कोणत्याही धर्मात, कोणत्याही पंथात आणि कोणत्याही जातीत चांगली लोक सापडतील आणि निश्चित सापडतील.
निश्चितच एक तुम्हाला पुन्हा एक किस्सा सांगतो की म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी रमाबाई पंढरपूरला जाण्याचा हट्ट धरत होते, पण तिथे आपल्या जातीला परवानगी नव्हती.
हम्म. हम्म.
म्हणून बाबासाहेबांनी म्हटलं होतं की रामू तुझ्यासाठी मी तुझी पंढरी नागपुरात म्हणजे घडवणार आहे आणि इथे पंढरी इथे तुम्ही सुद्धा बघत आहे.
हो, वा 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 वा. आणि त्या पंढरीत आज मी दर्शन.
त्या पंढरीत तुम्ही दर्शन घेतलं, म्हणजे पंढरीचे वारकरी येते आणि म्हणजे आंबेडकरांच्या पंढरीचं दर्शन घेतात.
वा वा वा. म्हणजे आज
तर यावेळेस तुम्हाला म्हणजे नेमकं कसं असं वाटतंय?
वा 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 वा. नाही, खरं तर मला आता ही माहिती नवीन आहे, परंतु माझ्या अंगावर आता रोमांच आलं.
रोमांच आलाय.
कारण जी पंढरपूर जे आमचं स्थान आहे ते जर इथं असेल तर निश्चितपणे त्यासारखा आनंद दुसरा नाही.
हम्म. हम्म. आणि तुम्ही चौदा ऑक्टोबरला कधी आले का दसऱ्याच्या वेळेस इथे जो?
एक स्वप्न होतं माझं. मी पुण्याला ज्यावेळेस सर्व्हिस करत होतो त्यावेळेस मी ज्या घरी राहत होतो, ज्या माईने मला सांभाळलं मुलासारखं, ते बौद्ध होते.
हम्म. हम्म.
आणि तेथील एक आजी होती जी अशिक्षित होती, परंतु ती चौदा ऑक्टोबरला इथे यायची नागपूरला.
हम्म.
आणि मी पाच ते सहा वर्ष तिथे राहिलो त्या घरी. एवढं प्रेम मला त्या घराने दिलं की मी म्हणतो की आई सोडून त्या माऊलीने मला प्रेम दिलं.
हम्म.
घोडके नावाची होते ते पुण्यातले. आणि ती जी आजी होती ती दरवर्षी अगदी तिची लगबग चालायची चौदा ऑक्टोबरच्या आधी दहा पासून रेल्वेने जायची, इथे यायची, दर्शन घ्यायची, माघारी यायची.
हा, दसरा आला की हा.
आणि मग ते त्यावेळेस अट्रॅक्शन होतं. हा दोन हजार एक ते दोन हजार सातच्या दरम्यानचा कालवंड आहे माझ्या आयुष्यातला.
हम्म.
आणि त्यावेळेस मला वाटायचं की व कशी असेल दीक्षाभूमी, काय पाहायचं. आणि आज अचानक तो योग आला आणि त्यामुळं आज मी अतिशय उत्साहाने आलो आणि खरंच या पंढरीचं मी दर्शन घेतलं.
नाही, बिलकुल स्वागतच आहे तुमचं.
फार फार बरं वाटलं मला.
तर तुम्ही आता जसं हिंदू संस्कृतीमधूनच मोडता जसं, तर तुम्ही मानता कोणाला मग?
हम्म.
म्हणजे आता प्रत्येक धर्मामध्ये आपले श्रद्धास्थान राहतात.
हम्म.
आता हा- हा प्रश्न कसा आहे की आपण छोटा म्हणून घेतला, छोट म्हणून, तर आम्ही विठ्ठलाला मारतो आणि ऐका.
बिलकुल.
आणि जर आपण समजा थोडस आपलं विचार जर समजा थोडे ब्रॉड केले, मोठे केले, तर आ, आपण प्रत्येकात विठ्ठल पाहायचा आहे.
हम्म.
आपण बाबासाहेब आंबेडकरांमध्ये विठ्ठल पाहू शकतो, गौतम बुद्धांमध्ये आपल्याला विठ्ठल दिसू शकतो. अ, जर मी अ, एका ठिकाणी पाहिलं तर तुम्हाला सांगतो की असं आहे ना, भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आला होता आपल्या प्रश्नाच्या अनुषंगाने, एकच श्लोक फक्त सांगतो की अर्जुनाचा प्रश्न आहे की देवा मी तुला कशात पाहू, हाच प्रश्न आहे तुमचा.
हम्म.
त्यावेळेस भगवान परमात्मा म्हणतात की मनमना भव मद भक्तो मद्याजीवा नमस्कारो, म्हणजे तू फक्त मलाच नमस्कार कर आणि माझ्याकडेच पहा. परंतु ज्ञानेश्वरीमध्ये याचं फार सुंदर च- चिंतन आहे की अम, हा झाला, अ, जर आपण जर असंच केलं तर हा अ, कट्टरवाद होईल. म्हणून त्या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी, अ, संत ज्ञानेश्वरांनी फार सुंदर ओव्या वापरले- वापरलेल्या आहेत. त्या ओव्या मी सांगतो.
बिलकुल बिलकुल.
मना हे मीच करी माझ्या भजनी प्रेमधरी आणि सर्वत्र नमस्कारी मज एकाते. आपल्याला सर्वत्र नमस्कार करायचा आहे आणि आपला आराध्य त्यात पाहायचंय. आपण जर अ, असं पाहत गेलो ना की अ, माझं हेच आहे, हीच मूर्ती आहे, तर आपण ते फार अधम स्थान आहे, फार छोटं आहे. आपल्याला प्रत्येकामध्ये ते पाहायचंय. अगदी एकाच माणसामध्ये आपण दुष्टही पाहू शकतो आणि चांगलाही पाहू शकतो.
नाही, आता तुम्ही अ, दीक्षाभूमीच्या परिसरात आलेले आहे, तुम्ही अ, फिरले असेल, फिरले का तुम्ही? फिरले, काय बघितलं इथं आता तुम्ही? इथे अ, तुम्हाला एक आणखी मी एक अ, विशेष वस्तू मी तुम्हाला ते दाखवतो आणि ते सुद्धा तुम्ही जा आणि त्या त्याचे सुद्धा तुम्ही दर्शन घ्या. ते म्हणजे अशी आहे, ज्यावेळेस इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली होती त्यावेळेस अ, इथे बौद्ध जे अनुयायी आले होते पाच लाखाच्या वर, त्या पाच लाखाच्या अनुयायांना त्यांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या होत्या आणि त्या बावीस प्रतिज्ञेमध्ये पहिली प्रतिज्ञा होती की मी राम श्रीकृष्ण यांना देव मानणार नाही आणि त्यांची उपासना करणार नाही. हे तुम्हाला मान्य राहील का?
हो, मान्य आहे मला. ते तर भगवान श्रीकृष्णांनाही मान्य आहे. कारण ज्यावेळेस अ, आपण प्रश्न येतो की बाबा अ, ठीक आहे, मला तुला मानायचं नसेल तर मग अ, तू मला प्रसन्न होशील का? तर भगवान
जेव्हा अशा प्रतिज्ञा काही लोकांनी दिल्लीमध्ये घेत- घेतल्या तर त्यांच्यावर खूप मोठा बबाल आला, मंत्रिपदापासून त्यांना मुक्त व्हावं लागलं.
हा. त्यांना माहित नसेल, अ, माहित नसेल, मी भगवद्गीतेतलं थोडं चिंतन सांगतो या या संदर्भात की त्यांना कदाचित हे चिंतन माहित नसेल की अ, ज्यावेळेस की बाबा मला तुला मानायचं नाही, परंतु तरीही अ, तू मला खुश असशील का माझ्यावर, हा प्रश्न आहे अर्जुनाचा. त्याचं फार सुंदर उत्तर आहे अ, भगवद्गीतेमध्ये की ठीक आहे, मला मांडलं नाही तरी चालेल, परंतु तू तत्व मात्र जगाला समतोल अशी वापर. म्हणजे जर तू कशात आसक्ती ठेवली नाही, एक चांगला माणूस झालास तर मला मानलं नाही तरी काही हरकत नाही, त्याने तुझं काही बिघडणार नाही. कदाचित आपण भगवद्गीता त्यांनी नीट वाचली नसेल त्यामुळं ते असं म्हणत असतील, कारण भगवान परमात्मा स्वतः भगवान श्रीकृष्ण सांगतात की मला मानण्याची जर तू तुला गरज वाटत नसेल तर ठीक आहे, तू मानू नको, परंतु तू जी प्रेम आहे, दया आहे, शांती आहे, करुणा आहे, जे जगाला समर्पक आहे, जगण्यासाठी समर्पक आहे आणि जगाला पोषक आहे, पूरक आहे, ते तर तू जगशील आणि ते जगला तरी तुला मला मानण्याची गरज नाही. हे तत्वज्ञान आहे. आपण तत्वज्ञान कट्टरवादाकडे घेऊन चाललो आज. कारण का तर ज्यावेळेस आपल्याला सगळं तत्वज्ञान घ्यावं लागतं त्यावेळेस अनुकरण करावं लागतं.
नाही, बिलकुल. आता एक दुसरी पण संकल्पना या आपल्या देशामध्ये उठत आलेली आहे की हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, हिंदू राष्ट्र झालं पाहिजे. ही संकल्पना तुम्हाला कशी वाटते की हिंदू राष्ट्र झालं पाहिजे? कारण अफाट जो हा भगवान गौतम बुद्धाचे विचार आहे हे इतरही देशानं स्वीकारले असताना आपल्या देशातून ही एक सुद्धा मागणी उठत आहे. या या मागणीकडे तुम्ही कसे बघता?
असं आहे की हिंदू राष्ट्र किंवा कोणतंही धर्माने राष्ट्र, मी मगाशी एका ठिकाणी बोललो की हा कट्टरवाद होईल.
बिलकुल.
म्हणजे जे ज्या लोकांनी धर्म धर्म म्हणून देश स्वीकारला किंवा ज्या देशानं धर्म स्वीकारला, एक एखाद्या देशानं धर्म, कारण धर्म तर आपण स्वीकारतो, देश हा कधीच धर्म स्वीकारत आणि ज्या देशाने धर्म स्वीकारला त्यांची आजची परिस्थिती काय हो?
बिलकुल धर्म स्वीकारत नाही. बिलकुल बरोबर आहे.
कारण धर्म स्वीकारला की कट्टरवाद आला, असहिष्णुता आली.
क्या बात, कट्टरवाद आला, हा सूचना आली, बरोबर.
आपल्याला घटनेमध्ये घटनेचे शिल्पकार महा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सहिष्णुतेचा विचार दिलाय तो आपल्याला पुढे न्यायचा आहे.
धर्मनिरपेक्ष राहत नाही तिथे. बिलकुल
तुम्ही आम्ही कोणत्याही, आणि आहे आजही परिस्थिती खेड्यापाड्यांनी आहे की तुम्ही आम्ही कोणत्या जाती धर्माच्या याला विशेष महत्व नाही. आपण समरूप वागणं, सहयोगानं वागणं, सर्वांनी एकत्र एकसंधपणे पुढे जाणं आणि त्यामुळे शांतता मनानेच प्रस्थापित होते. त्यामुळं अशा संकल्पना छोट्या आहेत, आपण मोठ्या करतो चर्चा करून,
बिलकुल. नक्कीच तुमच्या बोलण्यावरून असं वाटते का तुम्ही खरोखर बुद्ध आणि आंबेडकरवादी सुद्धा आहे. तुम्ही मराठवाड्यामध्ये सुद्धा फिरत असाल आणि अशा वेळेस एखाद्या कार्यक्रमामध्ये तुम्ही जयभीम सुद्धा घेत असाल, म्हणजे बिलकुल घेत असाल, तर अशा वेळेस तुम्हाला तिथल्या तुमच्या समाजाचा काही त्रास होतो का?
काही हरकत नाही. मी निश्चितपणे
मग तुम्ही जयभीम का घेता बाबा किंवा बुद्धाचे विचार का सांगता समाजामुळे?
नाही नाही
अशा वेळेस तुम्हाला तुमच्या त्या समुदायामधून काही त्रास होत असेल?
असं आहे की मी अजूनही तुम्हाला सांगतो की हा बुद्ध विचार किंवा आंबेडकरांचा विचार हा भगवद्गीतेमध्ये सांगितलेला आहे की डॉ आत्मजाच्या विषयी जीव जैसा निराभिलाषी तैसा कर्म, म्हणजे एखाद्या जो कर्मफळाचा त्याग हा कोणत्याही कर्म, तर त्या संदर्भात ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सांगतात की जसं एखाद्या मुलीविषयी बाप निराभिलाषी असतो तसा कर्माविषयी तुला नाही ना कुणाला अर्पण करायचं देवाला, तर निराभिलाषी राहा, त्याच्याविषयी अभिलाषा बाळगू नको. त्यामुळे हा विचार आत्ताचा नाहीच आहे. आपण पूर्ण कट्टरवादी होत चाललो. मी हेच सांगतोय तुम्हाला की आपण कट्टरवादी आणि आपल्याला आधार आहे, कट्टरवादी होत.
हा, कट्टरवादी होत चालू आहे, म्हणजे धर्माविषयी कट्टर, प्रत्येक धर्माचे लोक.
आपण काय करतो की आपण आता ठरवलंय की असंच राहायचं आणि त्याचं आपण सम एक समर्थन करायला लागलो. आपला प्रॉब्लेम काय झालाय, आपला प्रॉब्लेम जर समजा आता महापुरुष हे जर पाहत असतील तर ते रडत असतील, कारण आपला प्रॉब्लेम हा झालाय की त्यांचे फार उच्च विचार आहेत.
हम्म रडत असते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अति मीही फार अभ्यास केलेला आहे. त्यांच्या लहानपणापासून, त्यांच्या शिक्षणापासून, त्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कट्टरवादी नव्हते हो.
नाही, बिलकुलच नाही.
आणि त्यामुळं त्यामुळं त्यांचं नाव घ्यायला आम्हाला काही अडचण नाही.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, तुम्हाला आणखी सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तीन गुरु जे होते ते हिंदू ओबीसीच होते.
हा, बरोबर.
कबीर, भगवान गौतम बुद्ध, फुले.
हम्म. हम्म. त्यांनी अनेक ठिकाणी बाबासाहेबांनी ओव्या सुद्धा वापरलेल्या आहेत माऊलींच्या.
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावण्यास इतर समाज अजूनही धजावत आहे, फोटो लावत नाही किंवा बाबासाहेब आंबेडकरांचे विचार स्वीकारायला तयार नाही.
काय होतं
अशा वेळेस अशा तुम्ही लोकांना काय सांगाल?
नाही, असं आहे की ज्यावेळेस आपण एखाद्या, मी मागाशी तेच सांगितलं तुम्हाला की आपण कुणाचे फोटो लावतो त्यापेक्षा आपण त्याचे, समजा मी माझ्या घरात बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावला म्हणून मी आंबेडकरांचे विचार मात्र करत नाही, त्या ठिकाणी त्याच्यावर चालत नाही.
बिलकुल
मी भ्रष्टाचारी आहे, मी माझी नजर चांगली नाही, व्यभिचारी आहे मी. आणि जर तशा संदर्भात मी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय करत असेल तर तो आंबेडकरांचा अपमान.
नाही, ते चुकीचं, ते चुकीचंच आहे.
माझ्या हृदयात ते पाहिजेत आणि विचारांनी त्यांच्या ग्रंथसंपदेतून ते विचारात आहेत.
आणि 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 महापुरुषांचे फोटो आणि पुतळे तेवढेच महत्वाचे, कारण येणारे जो काळ आहे शंभर दीडशे दोन हजार वर्षापर्यंत, त्या काळापर्यंत एक विचार त्यांचे
हा, माझा विचार त्यापाशी थोडा भिन्न आहे. मी पुतळ्यापेक्षा विचार त्यांची ग्रंथसंपदा जी आहे ती ग्रंथसंपदाचे फोटो लागले पाहिजेत.
विचाराला महत्व आहे.
पुतळ्यांच्या फोटोने आता सध्या अज्ञान वाढत चाललंय. त्यांच्या लिखाणाचे, त्यांच्या आत्मचरित्राचे, त्यांच्या साहित्याचे, त्यांच्या अनुभवाचे फोटो लागले पाहिजेत. महापुरुषांच्या फोटोनं, जे महापुरुष असतील ते मी म्हणत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज असतील, कुणी असेल, त्यांचे विचार जे आहेत त्या विचारांचे फोटो लागले पाहिजेत.
शिवाजी महाराजांची बिलकुल बिलकुल
त्यांची जी पत्र आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांची जी पत्र आहेत ती घराघरात लागली पाहिजेत.
पत्र बिलकुल लागले पाहिजे, प्रत्येकांच्याच घरात लागायला पाहिजे,
की तुम्हाला जर तुम्ही एखाद्या आया बहिणीवर वाईट नजर ठेवत असाल तर तुमचा चौरंगा केला जाईल.
वाईट नजर.
हे पत्र ज्या घरात आहे ते पत्र जर एखाद्या लहान मुलाने वाचलं तर तो लक्षात ठेवल की आपला आई, आपला बाप या विचाराने चाललेला आहे.
बिलकुल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा हातात तलवार घेतलेला फोटो आहे.
काय तुम्हाला काय वाटते की खरोखर हे जे फुले शाहू आंबेडकर महाराज आहे, शिवाजी महाराज आहे, यांच्या विचारावर चालतात म्हणून?
चालणारे आहेत, निश्चितपणे चालणारे आहेत. चालणारे नाहीत असं म्हटलं तर मग काहीच दिसणार नाही.
जे चालणार नाही
चालणारे आहेत, कमी जास्त होत राहतात, पण एक काळ निश्चितपणे येईल की जशी आपली संतांची भूमी होती, जशी क्रांतिकारकांची भूमी होती, जशी महामानवांची भूमी झाली ही, तशीच निश्चितपणे या विचारावर चालणाऱ्याची भूमी हो अशी मी विठ्ठलचरणी प्रार्थना करेल.
होत राहतात. निश्चितच खूप हे या महाराजांनी या दीक्षाभूमीच्या पवित्र भूमीवरून आपल्याला एक खूप मोठा संदेश दिला की एक दिवस नक्की असा येईलच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, फुले शाहू आंबेडकरांचे, शिवाजी महाराजांच्या विचाराचे जे लोक आहेत ते एक दिवस या ठिकाणी नक्की येतील आणि जे आपला देश आहे तो यांच्या विचाराने एक सुजलाम सुफलाम देश होईल आणि कुठलाही समाजाचा व्यक्ती राहो, त्या प्रत्येक समाजाच्या व्यक्तीला इथे बोलण्याचा अधिकार आहे, इथे राहण्याचा अधिकार आहे, तो अधिकारच जो आहे तो कायम राहतील असंच एकंदरीत महाराज महाराज तुमचं डब्ल्यू एस न्यूजशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमचं सुद्धा असेच विचार जे आहे या समाजापर्यंत पोहोचत राहो. तर नक्कीच तुम्ही बघत राहा डब्ल्यू एस न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद. जय भीम.
एक मिनिट.